आपण पाहू शकता कशा प्रकारे ही जी आग लागलेली आहे, ही बोईसर येथील डायमंड हॉटेलच्या समोर एक व्हॅन दिसत आहे आणि फायर ब्रिगेडचे जवान आहेत, आग विझवत आहेत. मात्र नक्की आग कशामुळे लागली ही कल्पना नाही. आग विझल्यानंतर जेव्हा तपास करतील तेव्हा त्याच वेळेस कळेल. मात्र जी व्हॅन आहे ती छोटी व्हॅन आहे. यामध्ये नक्की काय केमिकल होतं, कशा प्रकारचे केमिकल होतं, काय होतं हे तपासानंतरचा जरी भाग असला तरी या ठिकाणी बोईसर नवापूर रोड जो रोड आहे, नवापूर रोड हा रहदारीचा रस्ता असतो आणि या ठिकाणी ही आग लागली आहे. ह्या ठिकाणी ही व्हॅन उभी होती, ही छोटी गाडी आहे दिसत आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी आग आहे ही आपण पाहू शकता, ही कशा प्रकारे ही व्हॅन आहे आणि व्हॅन हे पेटलेले आहे आणि हे किती घातक आहे. पोलीस घटनास्थळी उभे आहेत, फायर ब्रिगेडचे जवान आहेत, आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपल्यासोबत इथं आहेत. तुम्हाला काय म्हणायचं आहे आगीबद्दल, कशा प्रकारे आग लागली आहे, काय म्हणायचं आहे?
आग तर भयंकर मोठी होती. पाण्याने विझवण्याचा फायर ब्रिगेडने प्रयत्न केला, परंतु नंतर आम्ही सजेशन दिलं फोम वापरा, फोमने आग कंट्रोलमध्ये आले. बाकीचे जे HDP tank वगैरे होते ते आयसोलेट करण्यात आल्या आणि त्याच्यानंतर आता फक्त त्यात जे काही केमिकल रेजिन टाईप केमिकल वाटत आहे ते रेजिन जळल्यानंतर ते आग बंद होईल.
मग ही आग जी लागली ती गाडी आहे काय आहे हे मला वाटत आहे? काय दिसतंय?
अननोन गाडी आहे, काही नंबर वगैरे काही समजलेलं नाही, मग त्याचा ओनर पण नाही आणि काहीच समजलेलं नाही. रस्त्यावर उभी केली अननोन गाडी.
क्या मटेरियल था ये गाड़ी में?
सर वो ड्रम था भी, उसके अंदर क्या था मेरे को नहीं मालूम है।
और आप क्या करते हैं?
गाड़ी चलाता हूँ।
ये गाड़ी किसके?
मेरा
क्या नंबर है?
MH 04 FJ 0863।
तो ये खड़ा क्यों किया था इधर?
खाना खाने गया था सर।
तो इसमें क्या मटेरियल था?
अब ड्रम था, क्या मालूम क्या था अंदर, क्या मालूम है।
तो ये आग लगी कैसी लेकिन?
वो मेरे को भी नहीं मालूम कैसा लग गया।
कौन से कंपनी से लाया था ये?
अंबानी का।
प्लॉट नंबर क्या है?
N 44।
कितने बजे लाया था?
आया सर 11 11:30 बजे आया था।
सांगा, ह्याच्यामध्ये आपण काय काय उपयोग केला?
याच्यामध्ये पहिला वॉटर आपण अप्लाय करून बघितला, वॉटर म्हणजे विझत नाही म्हणून फोम एक आपण जवळजवळ 400-500 लिटर फोम वापरला त्याच्यावर, तर फोमने पण ते विझत नाही.
मग
रेझिन मटेरियल असल्यामुळे ते विझत नाही फोम.
नक्की ह्याच्यात काय पाहिजे विझवण्यासाठी?
आता आमच्याकडे जे आहे ते आम्ही अप्लाय करतोय आणि बाकीचं आता ते जळतं ते आजूबाजूचा एरिया आहे तो आम्ही आयसोलेट केला आहे, जेणेकरून आजूबाजूला कुठे धोका निर्माण होणार नाही.
पण हे विझवण्यासाठी हे जे केमिकल आहे, हे विझवण्यासाठी कोणतं केमिकल पाहिजे?
आता त्याच्यामध्ये DCP powder वगैरे जर असते, पण तेवढ्या प्रमाणात याच्यावर वापरू शकत नाही आपण DCP powder. आता आमच्याकडे एक्सटिंग्विशर आहेत, पण एक्सटिंग्विशर तिथे जाऊन अप्लाय करू शकत नाही आपण.
ओके.
रोज गाडी रस्त्यावर उभी राहते आणि त्याच्यातून नेहमीचं काही ना काही केमिकल कुठे हे करून रात्री उभे करतात मेन रोडवर. या लोकांना 10 वेळा नाही सांगून सुद्धा हे लोक गाडी उभी करून जातात. नाही सांगितल्यावर आमच्याशीच वाद घालतात.
म्हणजे ह्याच्यापासून धोका आहे या काय आहे, तुम्हाला काय म्हणायचं नक्की काय पर्यावरणासाठी?
धोकाच आहे, कारण प्रशासन बघत नाही गाडीमध्ये काय लोड होते. गाडी रस्त्यावर उभी आहे तर ट्रॅफिकने बघितलीच पाहिजे की गाडी काय आहे आणि कशासाठी अर्ध्या रस्त्यात उभी आहे. जेव्हा आपल्याकडे चलानचा फाईनचा आहे प्रक्रिया, तर त्या गाडीवर तुम्ही चलान मारलं का नाही जेव्हा गाडी रस्त्यावर उभी होती, आणि चेक का नाही केलं की त्याच्यामध्ये काय आहे? हे प्रशासनाचं काम आहे, आमचं नाही आहे.
पत्रकार बंधू, पहिले सर्वात आधी तुम्हाला नमस्कार. आणि ही बातमी घ्यायला तुम्ही आले, सगळ्यात पहिले आम्हाला ह्याचा अभिमान वाटला का म्हणजे कसं आहे, हे आमच्या गावात, हे आमचे गाव आहे आणि गावात इथं हे आमचे ग्रामपंचायत सदस्य पण इथं उभे आहेत. यांची मिसेस इथं निवडून आलेली आहे, जगदीश शेट्टी यांची मिसेस निवडून आलेली आहे. आणि माझं म्हणणं एकच आहे का म्हणजे अशी कोणत्या प्रकाराची ही केमिकल आहे का म्हणजे रस्त्यावरती त्याचा पाणी मारण्याने आणि त्याचा पाणी सांडल्याने खाली पडताना त्याची अंगार खालीपर्यंत पेटत आहे. आणि ही आमची रेसिडेन्शियल एरिया आहे, ही आमचा गाव आहे, आमचा गावातला पट्टा आहे. ह्या भागात आता आमचे राहणारे इथं लोक आहेत. ह्याच्यामध्ये आता समजा जर गैरसमज जाणून इथून ब्लास्ट झाला असता किंवा कोणताही प्रकाराचा काही घात झाला असता तर ह्याचा जबाबदार कोण? ह्याचा जबाबदार कोण? प्रशासन आहे. प्रशासन बोलेल. प्रशासन इथं रस्त्यावरती त्यांना कोणी जबाबदार दिली ही आउटसाईडला गाडी उभी करणारा? त्यांनी गाडी कोणत्या बाजूला, त्यांची बाजू कोणती आहे त्या बाजूची गाडी कोणत्या बाजूला उभी केली ह्या बाजूला, आणि त्याच्यात एवढी अपघात केमिकल घेऊन ते इथं उभा राहतात आणि गाडी उभी करतात. त्यांना प्रशासनाने एवढी जबाबदारी दिलेली आहे का? आणि प्रशासनाने त्यांनी एवढी परवानगी दिली असेल का म्हणजे रस्त्यात तुम्ही गाडी लावा, रस्त्यात तुम्ही काही करा, ह्याची जबाबदारी त्यांना दिलेली आहे. मला प्रशासनाला एकच विचारायचं आहे का म्हणजे त्यांनी आम्हाला समर्थन करतात, ते आमचा साथी कधीही घाती अपघाती ते हमेशा प्रशासन आपल्या संगती उभा राहतो. पण माझा म्हणणं एकच आहे का म्हणजे ही गाडी जर रोड सोडून म्हणजे त्यांना परवानगी देत कोण आहे आणि ही केमिकल आली कुठून? का म्हणजे ह्या गाडीत म्हणजे एवढ्या मोठ्या भागात ही गाडी इथं गावामध्ये रेसिडेन्शियल एरियामध्ये म्हणजे गाडी उभी राहते आणि त्याच्यामध्ये आग लागते. त्यानंतर पण प्रशासनाच्या जबाबदारीने त्यांची त्यांनी पार पाडली आहे. त्यांनी इथं आमच्या गावात म्हणजे लोकांना समजावून समजावून म्हणजे ज्यापर्यंत झाले त्यांनी समजावून पूर्णपणे आपला भाग पार पाडले. तर सर, माझं म्हणणं एकच आहे,
पोलीस आणि MIDC यांचं दुर्लक्ष किंवा जबाबदारी याबद्दल काय म्हणाल?
सर, एकच आहे, ज्यापर्यंत आम्हाला माहिती पडलं आणि आमच्या गावाला माहिती पडलं तर आमच्या गावाचे लोक आणि आमच्या गावाचे म्हणजे जे सामाजिक कार्यकर्ते होते, हे बघा असे कार्यकर्ते होते, असे 4-5 आमचे कार्यकर्ते होते, त्या लोकांनी बिचाऱ्याने त्या एकाचा हात पण जळालाय, एकाचा हात पण जळाला, एक दोन जणांचा. त्या लोकांनी ह्या बाजूला इथं डब्बे सुद्धा उभे होते, पूर्ण ह्या बाजूला अख्खा भाग उभा होता, त्या बाजूचे डब्बे काढून त्या बाजूचे सगळं सामान काढून त्या लोकांनी पार पाडलं, नाहीतर ही अंगार अख्खी बिल्डिंग पकडली असती, त्याचा जबाबदार कोण राहिला असता? अख्खी बिल्डिंगला आग पकडली असती, त्याच्यामध्ये मुलं बाळ आहे, फॅमिली आहे, पुन्हा अख्खा गाव आहे. एकामुळे एक ब्लास्ट जर झाला असता आपला सिलेंडर, त्यामुळे अख्खी गाव पेटली असते, त्याचा जबाबदार कोण राहणार?
ठीक आहे, हे आग लागली, फायर ब्रिगेडचे जवान आग विझवण्याचा प्रयत्न करतायत.
हो सर.
शेवटचं आपल्याला काय म्हणायचं आहे?
सर, माझं म्हणणं एकच आहे, मी ही फायर ब्रिगेड आणि पोलीस प्रशासन ह्या दोघांचा मी आभार प्रकट करतोय का ह्या लोकांनी टायमा वेळावरती येऊन आपल्या गावाच्या समाधानामध्ये म्हणजे त्यांचा सहयोग पूर्णपणे केलाय. पण ह्यांच्यामध्ये आता पाणी मारण्याचा त्याच्यामध्ये एक केमिकल काहीतरी पावडर त्यांचा येतो, त्याचा आपल्या ह्याच्यामध्ये नाही मिळत त्यांच्याकडे अवेलेबल. ती पावडर जी असते ना ती मारल्याने कसं असतो का म्हणजे ही आग जी आहे ती लवकर पेटते. तर ते आता साहेबांचं पण म्हणणं होतं का त्यांच्याकडे ती अवेलेबल नाही मिळत. तर माझं म्हणणं एवढंच आहे का सर, म्हणजे आपल्या
म्हणजे ते जे पावडर आहे ते मिळत MIDCत मिळत नसल्यामुळे आग विझवू शकत नाहीत.
नाही बुजवू शकत ना सर, त्यांच्याकडे अवेलेबल नाही तर ते बिचारे कुठून करणार? त्यांचा जीव घालून हे बिचारे, हे बघा इथं जीव घालून म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत करतायत ते, त्यांचा जीव घालून करतायत.
मग याचा अर्थ काय, MIDC दोषी आहे अशा वेळेस?
माझं सर म्हणणं एक आहे, त्यांच्याकडनं ते करतायत पण वरचे जे आहेत त्यांना समर्थन दिलं तेव्हाच काय होईल ना सर. त्यांचे वरचे जे आहेत हे बिचारे त्यांचा भाग ते करतायत, ज्यांचा जेवढा भाग होता ते करतायत, पण ह्यांचं जे आहे ते त्यांचे वरचे जे आहेत त्यांना तरी ह्यांना प्रोटेक्ट केलं पाहिजे, त्यांना प्रोटेक्शन दिलं पाहिजे का बाबा तुम्हाला जी केमिकल लागते, जी पावडर लागते त्याच्यासाठी आम्ही उभा आहो, तुम्ही सांगा आम्हाला. आज एक छोटासा अपघात म्हणजे एवढा मोठा अपघात झाला आहे, जर उद्या उठून इथं आमच्या गावात किंवा MIDC किंवा कुठं काय झालं तर त्याच्याबद्दल काय, तिथं काय आमच्या गाव पेटवून टाकायचं, आमचं शहर पेटवून टाकायचं, त्याच्याबद्दल काय हे बोईसर आम्ही काय करायचं?
तरी हे घातक केमिकल आहे, ह्यासाठी सतर्क राहणे खूप गरजेचं आहे की अशा वेळेस अशा ठिकाणी जे अशा प्रकारचं केमिकल जे वापरलं जातं, अनलोड केलं जातं किंवा वाहतूक केली जाते, हे किती चुकीचं आहे हे आपण समजू शकता. नागनाथ बाबर, निर्भीड समाचार, बोईसर, पालघर.